नमस्कार, Monika's Corner मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. उद्या आहे आपल्या सर्वात महत्त्वाच्या सणांपैकी एक, 3.5 मुहूर्त असलेला दसरा. तर आज आपण बघतोय साधी सोपी कांदा लसूण विरहित सात्विक थाळी दसऱ्यासाठी, जी फक्त 1 ते 1.5 तासात बनवून तयार होते आणि चवीलाही अगदी अप्रतिम लागते. त्यामध्ये आपण वेगळ्या प्रकारची कस्टर्ड फ्लेवरची शेवयाची खीर, झटपट बनणारी पनीरची भाजी, डाळिंबाची कोशिंबीर, व्हेज पुलाव, अगदी रेस्टॉरंट स्टाईल रेसिपी बघणार आहोत. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. पाणी टाकून 2 ते 3 वेळेस तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर एक 10 मिनिटासाठी तांदूळ पाण्यामध्ये तसेच भिजायला ठेवायचे. नेहमी जेव्हा पुलाव बनवायचा असतो तेव्हा तांदूळ भिजत घाला, त्याने चव खूप वेगळी लागते आणि एक तांदूळ सुट्टे सुट्टे बनतात. साधा सोपा आपण पुलाव बनवतोय, पण त्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालतोय ज्यामुळे आपल्याला त्याची चव रेस्टॉरंटसारखी लागेल. कुकरमध्ये 1 चमचा तूप घालायचं, खडे मसाले घातले आहेत, काळे मिरे, लवंग, दालचिनी, तेजपत्ता. सोबतच मी घातलेला आहे मोठ्या तुकड्यामध्ये कट केलेला बटाटा, एक मोठ्या तुकड्यामध्ये कापलेलं गाजर, थोडेसे फ्रोझन मटार मी घातलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या लांब चिरून घातलेल्या आहेत. 1 मिनिटभर ह्याला छान तुपात परतून घ्यायचं आणि जेवढे तांदूळ आहेत त्याच्या मी दुप्पट पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि आपले तांदूळ घालायचे. सोबतच आपला हा सिक्रेट पदार्थ आहे शाही बिर्याणी इसेन्स. जसं आपल्याला व्हॅनिला इसेन्स मिळतो तसा नॉर्मल किराणा दुकानात मिळतो. 3-4 थेंब याचे टाकायचे, अगदी दमदार तुमची बिर्याणी किंवा पुलाव बनवून तयार होतो. झटपट कोशिंबीर बनवतो. 1 कप दही, चवीनुसार मीठ घालायचं, साखर घालायची, थोडासा चाट मसाला घालायचा आणि याला छान स्मूथ असं फेटून घ्यायचं. फेटून घेणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे कोशिंबीरला टेक्स्चर छान येतं. एक मोठी किसलेली काकडी घातलेली आहे, सोबतच एक डाळिंब घातलेला आहे, हिरवी कोथिंबीर घालायची, छान मिक्स करून घ्यायचं आणि ही कोशिंबीर फ्रीजमध्ये ठेवायची. जेवताच्या ताटात वाढताना थंड घ्यायची, अप्रतिम लागते ही. एकदा ट्राय करून तुम्ही नक्की पहा. एक शिट्टी घेतल्यानंतर आपला व्हेजिटेबल पुलावसुद्धा तयार आहे. याला हवं असेल तर तुम्ही कुकरमधून काढून एका टोपल्यामध्ये ठेवा, म्हणजे तो चिटकणार नाही. त्यानंतर आपण बनवतोय शेवयाची खीर. तर या घरच्या हातावर वळलेल्या शेवया आहेत. एका भांड्यामध्ये तूप घालायचं आणि 1-2 मिनिट याला छान तुपामध्ये परतून घ्यायचं. या प्रकारे तुम्ही बघू शकता, अगदी 5 मिनिटाची खीर आहे पण चव तुम्हाला अगदी मस्त देते. जेवढ्या शेवया आहेत त्याच्या प्रमाणानुसार दूध घालायचं आहे. मी 1 कप शेवया आहेत तर 2 कप दूध घातलं आहे. तुम्ही हवं तर थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा मी व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. दुधात मिक्स करायची आणि आपण जे शेवयाची खीर बनवली त्यामध्ये घालायची.
छान 5 ते 10 मिनटं उकळून घ्यायचं. मी इथं ड्रायफ्रूट्सची पावडर घातलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही खडे ड्रायफ्रूट्स घालू शकता, पण शेवयाच्या खिरीत ड्रायफ्रूट्स मला कचकच लागतात, त्यामुळे मी इथं शेवयाची पावडर घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार साखर घालायची आहे. मी जेवढ्या शेवया आहेत त्याच्या अर्धी साखर घातलेली आहे. हलवून घ्यायचं. 10 मिनटं उकळल्यानंतर बाजूला ठेवून द्यायची. खीर तयार आहे. आता आपण बघतोय झटपट पनीरची भाजी. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. मोठ्या आकारामध्ये कापलेला कांदा, मोठ्या तुकड्यामध्ये कापलेली शिमला मिरची आणि एक टोमॅटो मी मोठ्या तुकड्यामध्ये कापून घेतला आहे. याला एक मिनिटभर तेलामध्ये असं छान मोठ्या आचेवर फ्राय करून घ्यायचं आणि कढईमधून काढून घ्यायचं. खूप जास्त याला परतायचं नाही, नाहीतर टोमॅटो तुमचा मऊ व्हायला सुरू होतो. नंतर त्याच कढईच्या तेलामध्ये मी घातलेले आहे एक कांदा आणि 2 टोमॅटोची प्युरी. हिला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि त्यामध्ये हो मीठ नक्कीच घालायचं. त्यानंतर अगदी सणासमारंभात आपल्याला खूप मसाले वगैरे बनवायला वेळ नसतो आणि चव हवी असते, त्यामुळे हे पनीर मसाल्याचं आयतं पॅकेट मिळतं. मी त्याच्यातला अर्धा मसाला घेतलेला आहे. दुधामध्ये मिक्स करायचा छानपैकी आणि ग्रेव्हीमध्ये घालायचा. वरून तुम्हाला चवीनुसार लाल तिखट घालायचं. मी इथं काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे, अर्धा चमचा. मिक्स करायचं. तेल सुटेपर्यंत 2 मिनिटभर याला परतून घ्यायचं. हवं असेल तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. आता यामध्ये घालायचे हवे तेवढे पनीरचे तुकडे आणि आपण ज्या भाज्या 2 मिनिट तेलामध्ये परतून घेतल्या होत्या त्या घालायच्या. चमचमीत आणि दणदणीत असा पनीर आणि बाकीच्या व्हेजिटेबल्सची भाजी बनवून तयार होते. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये मटर घालू शकता. पनीर मी आधी भाजून घेत नाही, कारण मला ते भाजलेलं पनीर आवडत नाही. अगदी अप्रतिम रेस्टॉरंट स्टाईल भाजी तयार होते. एकदा ट्राय करून नक्कीच पहा. सण समारंभ आहे, दसरा आहे, त्यामुळे पापड कुरडई तर पाहिजेच पाहिजे. मी इथं थोडेसे पापड फ्राय करून घेतलेले आहेत. पुरीची रेसिपी परफेक्ट मी याआधी श्रावणी सोमवारच्या थाळीत शेअर केलेली आहे, त्यामुळे तो व्हिडिओ टाकलेला नाही. ती तुम्ही मी खाली लिंक देते, चेक करू शकता. दमदमीत आपली पनीरची भाजी, कोथिंबीर, शेवयाची खीर, पापड आणि झटपट आपल्या पुऱ्या अशा बनवून तयार आहेत. या पुऱ्या खूप छान बनतात, अगदी एक एक तास अशा टम्म फुगलेल्या राहतात. रेसिपी चेक नक्की करा. या दसऱ्याला ही थाळी ट्राय करून नक्की बघा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.